नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचा संदीप कृषी सेवा केंद्र या युट्यूब चॅनलवर वर तर शेतकरी बंधू नो आजच्या या व्हिडिओ मध्ये मी तुमच्यासाठी पीक विम्याबाबत आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत पीक विम्याची आपण सर्वजण आतुरतेने वाद पाहू तो पीक विमा अखेर आलेला आहे होय शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याची रक्कम आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि मित्रांनो बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी एक गुड न्यूज आहे खरीप दोन हजार चोवीस चा जो मंजूर झालेला पीक विमा होताना अर्थात पोस्ट हार्वेस्ट चा पीक विमा तो आगपासून थेट आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आज पैसे जमा झाल्याचा मेसेज किंवा जमा झालेले नाही त्यांनी कोणतीही काळजी करू नका कारण उद्या आणि परवा एक ते दोन दिवसामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम निश्चितपणे जमा केली जाईल मित्रांनो याआधी लोक लाईट जड अर्थात स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा विमा मे महिन्यात मिळाला होता आता हा पोस्ट हार्वेस्ट हार्वेस्टचा पीक विमा झाला आहे आता प्रश्न उरतो इतर जिल्ह्यांचा तर मित्रांनो इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची रक्कम मंजूर दाखवत आहे त्यांना शासनाकडून पूरक अनुदान मिळाल्यानंतर पैसे मिळतील तर अशा आहे की सर या सर्व जिल्ह्यातील ही लवकरात लवकर दिलासा मिळेल यासोबतच दोन हजार एकवीस हा आणि दोन हजार बावीस चा जो काही जुना विमा विमा बाकी आहे तो सुद्धा येत्या आठ ते दहा दिवसामध्ये मार्गी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे तर याबद्दल खात्रीशीर माहिती मिळताच मी तुम्हाला लगेच कळवेल तर मित्रांनो बुलढाणा आणि वाशिमच्या शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की तुमचा पीक विमा आला आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपलं बँक खातं नक्की तपासा मोबाईलवर मेसेज पहा पैसे न आल्यास दोन दिवस वाट पाहून तुमचा तुमच्या बँकेत किंवा कृषी कार्यालयात जाऊन चौकशी करा तर तर पी एम एफ बी वाय पोर्टलवर अजून माहिती अपडेट झालेली नाही त्यामुळे तिथे चेक करून काहीच फायदा नाही तर मित्रांनो ही महत्वाची माहिती जस ला ला जा की जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि तुमचा आज जमा झाला आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा संदीप कृषी सेवा केंद्र या, या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका तर आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये एवढंच भेटू या पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद जय जवान जय किसन